तुम्ही ऐकलंय का हो, मनुष्यगण असणाऱ्या व्यक्तींना भूतबाधा लवकर होते, बाहेरची बाधा लवकर होते असं म्हणतात. यामागे नक्की काय कारण आहे बरं? सगळ्यात महत्त्वाचा आपला गण कसा ओळखायचा आणि खरंच यात काही तथ्य आहे का? गणाचे तीन प्रकार पडतात ज्योतिषशास्त्रानुसार, Dev Gana, Manushya Gana आणि Rakshas Gana. मग या गणांचा आपल्या स्वभावावर काही परिणाम होतो का? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आजच्या या एकाच व्हिडिओत. सगळ्यात पहिला प्रश्न, गण म्हणजे नक्की काय? ज्योतिषशास्त्रामध्ये व्यक्तीच्या स्वभावाचा अंदाज घेण्यासाठी त्याची मानसिकता कशी आहे, विचार करण्याची पद्धत कशी आहे, या सगळ्याचा अंदाज जो आहे जन्म नक्षत्रावरनं घेतला जातो आणि जन्म नक्षत्रावरूनच गण ठरत असतो. Dev Gana, Manushya Gana आणि Rakshas Gana जन्मनक्षत्र या तीन गणांमध्ये विभागलेली आहेत आणि त्यावरून मग आपला गण ठरला जातो. आता तुम्हाला पुढे लक्षात येईलच तुमचा गण कोणता आहे, कारण तुम्हाला तुमचं जन्मनक्षत्र माहीत असेल तर आपण बघणार आहोत की कोणत्या गणात कोणतं नक्षत्र असतं ते. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे Dev Gana, Manushya Gana किंवा Rakshas Gana यांचे स्वभाव कसे असतात किंवा यांना यांच्या आयुष्यात येणारे अनुभव कसे असतात. सगळ्यात पहिले बोलूया देवगणाबद्दल. देवगणाचे लोक अगदी नावाप्रमाणे देवासारखे असतात, शांत, सौम्य, सुसंस्कृत. देवगणाच्या लोकांचा स्वभाव प्रामाणिक असतो, धार्मिक असतात, श्रद्धाळू असतात. त्यांची विचार करण्याची पद्धत जी असते ती सुटसुटीत असते. खूप दुसऱ्याचं नुकसान करतील, दुसऱ्याबद्दल वाईट विचार करतील असं यांचं नसतं. भांडणं टाळणारे असतात, संयमी असतात, समजूतदार पण असतात. यांच्या स्वभावामध्ये स्थैर्य असतं, शांतता असते. पण यांचा सगळ्यात मोठा स्वभावातला दोष म्हणजे पटकन दुसऱ्यावर विश्वास ठेवतात. कधी कधी भोळेसुद्धा वाटतात, स्वतःसाठी ठाम भूमिका घेत नाहीयेत असं सुद्धा कधी कधी वाटतं. देवगणामध्ये कोणती नक्षत्र येतात बरं? म्हणजे जर तुमचं जन्म नक्षत्र अश्विनी असेल, मृगशीर्ष, पुनर्वसू, पुष्य, हस्त, स्वाती, अनुराधा, श्रवण, रेवती या नक्षत्रांपैकी जर तुमचं नक्षत्र असेल तर तुमचा Dev Gana. ठीक आहे. आता मनुष्यगण कोणाकोणाचा आहे? तर मनुष्यगणाची लोकं कोणत्या नक्षत्रावर जन्मतात? भरणी नक्षत्र, रोहिणी, आद्रा, पूर्वा फाल्गुनी, उत्तरा फाल्गुनी, पूर्वाषाढा, उत्तराषाढा या नक्षत्रांवर जन्मलेली लोकं असतात मनुष्यगणाची. आता मनुष्यगणाची लोकं म्हणजे व्यवहारी असतात, पण त्याचबरोबर कुटुंब केंद्री असतात, आपली जबाबदारी सांभाळून कष्टाला महत्त्व देणारी असतात. आता मनुष्यगणामध्ये कधी कधी खूप देवभोळी लोकंसुद्धा पाहायला मिळतात किंवा अगदी देव न मानणारे आणि कर्माला प्राधान्य देणारे लोकंसुद्धा पाहायला मिळतात. दोन्ही टोकाची लोकं पाहायला मिळतात. समाजात वावरायलाही हुशार असतात, परिस्थितीनुसार स्वतःला बदलणारे असतात. इथे ना शाहरुख खानचं एक गाणं आठवतं, फिर भी दिल है हिंदुस्तानी, ऐकलंय तुम्ही? त्याच्यात जे वर्णन केलंय ना ते मनुष्यगणाचं वर्णन आहे असं तुम्ही म्हणू शकता. त्यातली ती ओळ आहे ना, अपनी छत्री तुमको दे दे कभी जो बरसे पानी, कभी नए पॅकेट में बेचे तुमको चीज पुरानी. <laughs> हे वर्णन मनुष्यगणाला परफेक्ट बसतं. दुसऱ्याला मदत करायला हे पुढे असतात, पण कधी कधी थोडेसे स्वार्थी सुद्धा वाटू शकतात. लवकर दुखावले जातात, समोरच्याकडनं भरपूर अपेक्षा ठेवतात. आता येऊया त्या समजुतीकडे की मनुष्यगणाच्या लोकांना भूतबाधा होते किंवा बाहेरची बाधा होते, याचं काय कारण आहे किंवा असं खरंच काय होतं का? तर मंडळी, मनुष्यगणाच्या लोकांचा स्वभाव असा असतो की बाहेरच्या गोष्टींचा त्यांच्यावर पटकन परिणाम होतो. जसं समोरच्याच्या बोलण्याचा परिणाम होईल, समोरच्याच्या कृतीने दुखावले जाणं असेल किंवा वातावरण त्यांच्या अवतीभोवती जे काही आहे त्या वातावरणाचा यांच्यावर पटकन परिणाम होणं, या सगळ्या गोष्टी यांच्या बाबतीत होतात. आणि म्हणून जे म्हणतो ना बाहेरची बाधा पटकन होते, याचा अर्थ बाहेरच्या सकारात्मक किंवा नकारात्मक दोन्ही गोष्टींचा परिणाम यांच्यावर पटकन होण्याची शक्यता असते. यालाच मग पूर्वीची लोकं भूतबाधा, बाहेरची बाधा अशा काय काय वेगळ्या नावांनी ओळखतात. पण याचा अर्थ असा असतो की बाहेरच्या वातावरणाचा परिणाम यांच्यावर होतो. आता अर्थात साधना करून, उपासना करून किंवा आपण चांगल्या गोष्टी करून किंवा चांगले विचार स्वतःमध्ये आणून स्वतःचं व्यक्तिमत्व जर स्ट्रॉंग करत गेलो तर बाहेरच्या वातावरणाचा परिणाम आपल्यावर होत नाही. म्हणून मनुष्यगणाच्या लोकांनी स्वतःचं व्यक्तिमत्व स्ट्रॉंग करण्याकडे भर द्यायचा असतो. मनुष्यगणात येणारी नक्षत्र मी तुम्हाला सांगितली. आता वळूया राक्षस गणाकडे. एक एक मिनिटं, राक्षस गण म्हणजे वाईट व्यक्ती असं जर तुमचा समज असेल तर तो डोक्यातनं काढून टाका. राक्षस गणाची लोकं वाईटच असतात असं अजिबात नाही. फक्त तुमच्या पर्सनॅलिटीमधले स्ट्रॉंग पॉईंट कोणते हे राक्षस गणावरनं कळतं. जसं यांना प्रचंड आत्मविश्वास असतो, धाडसी असतात, बिनधास्त असतात, नेतृत्व गुण यांच्याकडे असतात, स्वतःच्या अटींवर जगणारे असतात, त्यामुळे हट्टी वाटतात, कधी कधी हेकटसुद्धा असतात, थोडासा अहंकार यांना असतो, हम करेसो कायदा असं यांचं काम असतं. स्वभावाने तापट असतात, पटकन राग येतो. आणि महत्त्वाची गोष्ट राक्षस गणाच्या लोकांची ही असते की नकारात्मकता यांना फार पटकन जाणवते. म्हणजे एखाद्या जागेत, एखाद्या वास्तूमध्ये किंवा एखाद्या गोष्टीमध्ये जर काही नकारात्मकता असेल तर ती यांना जाणवते. या लोकांकडे तो सेन्स असतो. आता कोणत्या लोकांना राक्षस गणाचं म्हणायचं, तर ज्या लोकांचा जन्म आता मी जी नक्षत्र सांगणार आहे त्यापैकी नक्षत्रात झाला असेल तर मग तुम्ही राक्षस गणाचे. जसं कृतिका नक्षत्र, अश्लेषा, मघा, चित्रा, विशाखा, ज्येष्ठा, मूळ नक्षत्र ही नक्षत्र येतात. या नक्षत्रात जर तुमचा जन्म असेल तर तुमचा गण म्हणजे राक्षस गण. लग्न जमवताना जेव्हा नवरा नवरीच्या पत्रिका बघितल्या जातात त्याच्यामध्ये या गणाचा सुद्धा विचार केला जातो. जे गुण जुळवले जातात त्यामध्ये गण सुद्धा जुळताय ना हे सुद्धा पाहिलं जातं. त्यामध्ये देवगणाला देवगण अतिशय उत्तम मानतात, देव मनुष्य साधारण शुभ असतो किंवा मनुष्य मनुष्य सुद्धा शुभ असतो. मनुष्य राक्षस मध्यम म्हणलं जातं, चालून जातं, पण देव आणि राक्षस हा दोष मानला जातो. आता अर्थात कुंडली मिलन किंवा पत्रिका जुळणं हे फक्त गणावर अवलंबून नसतं, हा त्यातला एक छोटासा भाग झाला. बाकी ग्रह तारे किंवा इतर खूप महत्त्वाच्या गोष्टी असतात.
पण तुमच्या स्वभावाचा अंदाज किंवा एखाद्या व्यक्तीच्या स्वभावाचा अंदाज किंवा त्याचा कल कुठल्या बाजूला आहे या सगळ्या गोष्टी आपण या गणावरनं जाणून घेऊ शकतो. मग मंडळी, तुमचा गण कोणता आहे आणि तुमच्या गणाशी या व्हिडिओत केलेलं वर्णन जुळतंय की नाही जुळतंय कमेंट करून नक्की सांगा. आणि ज्योतिषशास्त्रातल्या असल्या कुठल्या गोष्टींबद्दल जाणून घ्यायला तुम्हाला आवडेल ते सुद्धा कमेंट करा, म्हणजे तुमच्या कमेंटवर सुद्धा व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू.